हाय हॅलो नमस्कार सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ. तर आत्ता आम्ही चाललो डीमार्टला दिवाळीची शॉपिंग करायला. तर चला भेटूया मग आपण डीमार्टमध्ये, तोपर्यंत कंटिन्यू राहा. आता हे दोघं जण गेले दिनकरच्या बाईकची चावी आणायला. ट्राफिक लागले.
काय तिकडून गेलो असं बरं झालं असं. शनिवार आहे ना आज.
मला वाटतं डीमार्टला पण गर्दी असेल.
उद्या जास्ती गर्दी असेल डीमार्टला अजून. उद्या बोललो आजपेक्षा जास्त गर्दी.
हो,
काय बरं.
आम्ही डीमार्टला भरपूर. हे घेतात आता तेलपणी.
चार घेऊ. चांगले आहेत मोठे.
एवढा वास नाही तो.
ब्लॅक पॅकेट बघ त्याचा कसा आहे. विचार का नाही आली.
लाईट गेली.
हो घेतो ना आपण.
जो नको.
जोचा वाज बघ कसा आहे.
घ्या मग चला. किती प्राईज आहे? अरे दादा बोलतो 200-200 रुपयाचा कपडा बोलले डीमार्टला ये ना घे बोलली. डीमार्टला 200-200 रुपयाला शर्ट भेटत 199ला.
हा काय 199 आहे बघ. दोन्ही पडलं.
मस्त असतात पण आपण नाही नेला अजून आठवतो ना.
चेक्सवाले याच्यातले बघ डबल डबल आहे.
टिकतात हो मस्त पण.
चांगलं टिकत.
त्यांचं चालले पॉकेट घ्यायचा. इकडे कपड्याच्या सेक्शनमध्ये आलो होतो आम्ही.
कत्री काम पा तुमचा. ठेवू का? खरीच भारी बा तुला. असा बोल मा जीव खेळले या हिच्या कुठे राहिला ना असा.
मशरीचा वास येतोय. कुठे गेलती बाबू? कुठे गेलती?
आम्ही फटाके फटायला कसे बाई चार वेळा त्या रस्त्याला फिरून येऊन या. बरं का, चार वेळा त्या रस्त्याला आम्ही आली चितपूर तिकडून जुन्या रस्त्याला.
काय ये इकडं आण, आण मी देते, ये आण आण.
काय आजच्या उद्या नाही.
5 मिनटं झाले मी घरी आले आता. रस्ता शूट नाही केला, आम्ही थांबलो होतो बऱ्याच ठिकाणी आणि आम्हाला खूप खूप म्हणजे खूप वेळ झाला यायला. रात्र झाली, 7 वाजलं घरी यायला आम्हाला, कारण म्हटलं एवढी गर्दी होती, एवढी गर्दी होती, बापरे. नशीब आम्ही आमच्या बाबूला नाही घेऊन गेलो. तर तुम्हाला दाखवते मी आता मी काय काय सामान आणले, कारण तुम्ही माझी आता फॅमिलीच झाल्यात, तर सगळे तुमच्यासोबत मी शेअर करते. तर चला बघूया मग. गोदरेज नंबर 1 साबण घेतले. जास्त काय घेत बसलो ना, एवढी गर्दी होती. तर ही मोती साबण घेतले दिवाळीसाठी. पोहे 1 केजीचा घेतला, हा 1 किलोचा. हे पण पोहे आपले. तेल पण नाही घेतलेत त्या, ते नाही दाखवत. बेसन हे पण तेल पण नाहीच आहेत. आणि ब्रश घेतलेत. आमचं बाबू नुसतं ब्रश ब्रश करतो, त्यामुळे त्याला पण घेतलं आणि आम्हाला पण घेतलं. क्लिअरिटी जरा एक बाबूसाठी आमच्या, त्याला भरपूर आवडतो श्रीखंड. बाबूसाठी घेतलं श्रीखंड, कारण त्याला भरपूर आवडतो. दुसरं काही बाहेरचं देण्यापेक्षा मग हे कधीतरी महिन्याने. निरमा पावडर, घासणी. स्टॉप का होते व्हिडिओ? हे ना सुहाण्याचं बिर्याणी मसाला घेतला. एक मिनिट. फ्लेवर चांगला आहे. चणा डाळी, चणा डाळ, चणा डाळ, छोले, साखर थोडीशीच घेतली मी, कारण ऑलरेडी साखर आहे घरात. 1.5 किलोच घेतले.
मीठ पुढे घेतले. शेंगदाणे, या साबण घेतात रिन आणि विम. सगळ्यांची फेवरेट. कोणाकोणाची फेवरेट आहे नक्की कमेंट करून सांगा. किटकॅट एक बाबूनी खाल्ली पण साबण. ही मूग डाळ. तूर डाळ. तरी आम्हाला कसा वाटला मग आमचा हा ब्लॉग? ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि सगळ्यांना शुभरात्री. चला भेटूया मग आपण पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि थोडी थोडी नवीनच आहे मी, बोलायला एवढं काय जमत नाही, समजून घ्या.